महिलांच्या सन्मान आणि समृद्धीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. रेशनच्या धान्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावर कायमस्वरूपी पैसे जमा होतील, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे प्रतिपादन. अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार येथील महिलांना समाजासह कुटुंबात सन्मान मिळावा, त्यांचे अर्थकारण समृद्ध सक्षम व्हावे यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केली आहे. जसे वर्षानुवर्षे रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहे, त्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे बहिणींच्या खात्यावर जमा होत राहतील, अशी ग्वाही विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केले. त्या जिल्ह्यातील सोयरापाडा तालुका अक्कलकुवा येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यात बोलत होत्या. यावेळी विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी, राज्य महिला आयोगाचे सदस्य संगीता चव्हाण, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, पंचक्रोशीतील सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, लोकप्रतिनिधी तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना नीलम गोऱ्हे म्हणाल्या की, माझ्या कामाची सुरुवात आदिवासी भागातील महिलांच्या प्रश्नातून झाली आहे. महिलांमध्ये लक्ष्मी, दुर्गा, सरस्वती असते. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे सांगून त्या पुढे म्हणाल्या की, दैली जलसिंचन प्रकल्पाचा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. धरण झाले, त्याच्यावर चारशे बावीस कोटींचा खर्च करूनही त्याला कालवे नव्हते. त्या कालव्यांना मान्यता देण्याचे काम या शासनाने केले आहे. या धरणामुळे सव्वीस गावातील तीन हजार दोनशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. येणाऱ्या काळात या आदिवासी भागातील महिलांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलकुवा उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाला गती देणार असून खापर येथे चांगले तालुका रुग्णालय व्हावे यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मुलगी येथेही उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. त्या म्हणाल्या, जसे रेशन वर्षानुवर्ष मिळत आहे तसे लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील मिळत राहतील. त्यासाठी निवडणुकीत चांगले काम करणारी माणसं निवडून देण्याची जबाबदारी नागरिकांची असते. पुढच्या सहा महिन्यात नंदुरबार जिल्ह्यातले रस्ते चकाकण्यासाठी मदत करणार असल्याचे सांगून त्या पुढे म्हणाल्या की, बँकांमधील गर्दी पाहता बँकांमध्ये महिलांसाठी स्वतंत्र रांगा करण्याच्या व बँकांमध्ये कामानिमित्त आलेल्या महिलांना बसण्यासाठी खुर्ची उपलब्ध करून देण्यासाठी सूचना केल्या आहेत. अशा रांगांमध्ये उभ्या असलेल्या महिलांसाठी स्वतःच्या निधीतून चहा, पाणी व नाश्त्यासाठी नीलम गोऱ्हे यांनी दोन लाखाचा निधी देत असल्याची घोषणा यावेळी केली. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी विधान परिषदेत काम करत असताना आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी प्रश्न मांडत असताना आपल्याला उपसभापती नीलम गोऱ्हे यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत असून यामुळे या भागातील अनेक योजनांना गती व न्याय मिळाला आहे. यावेळी कार्यक्रमात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिला भगिनींना धनादेश वितरण करण्यात आले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.